जो सेट पेपर 1 असतो त्या संबंधित मी तुम्हाला पेपर 1 जो असतो त्यामधील काही क्वेश्चन्स ही 2000 ही जी क्वेश्चन पेपर आहे ही 2019ची विद्यार्थी मित्रो. तर त्यामध्ये पहा, आता आपण प्रत्येक वन बाय वन क्वेश्चन पाहू आणि की पेपर 1मध्ये जे काही क्वेश्चन्स आले होते ते पाहता. प्रश्न क्रमांक हा भारतीय माणसाची म्हणजे हा पॅराग्राफ होता विद्यार्थी मित्रो. तो पॅराग्राफचे जे आन्सर्स आहेत पहा. आता भारतीय माणूस अनग्राही आहे कारण, आता पहा त्याचा आन्सर काय येईल, त्याचा आन्सर आहे ऑप्शन ए. एक मिनटं, त्याचा आन्सर आहे ऑप्शन ए. त्यानंतर दुसरा, मग आता पहा दुसरा काय येईल, भारतीय समाजव्यवस्था ही वैविध्यपूर्ण आहे, तशी ती अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक समाजा घटकाला त्याचे वैचारिक स्वातंत्र्य देणारी आहे. तर याचे जे आन्सर येईल विद्यार्थी मित्र, हे संपूर्ण उदाहरण विधान बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन ए जो आहे तो त्याचा राईट आन्सर आहे. नंतर भारत हे कधीच एक राष्ट्र न होते तर ते जाती जातीतील स्वायत्तता, याचं हे आन्सर येईल विद्यार्थी मित्र, option number C not D, म्हणजे ऑप्शन नंबर सी जो आहे तो, ऑप्शन सी जो आहे तो त्याचा राईट आन्सर विद्यार्थी मित्रो. नंतर पुढचा जो आहे जातीय स्वायत्तता आणि प्रादेशिक स्वायत्तता या दोन बाबी स्वतंत्र असून या दोन्ही गोष्ट एकत्र आल्यास राष्ट्रीय ऐक्याची भावना वाढीस लागेल. मग याचे जे आन्सर आहे ते संपूर्ण विधान हे रॉंग आहे, म्हणजे सॉरी संपूर्ण उदाहरण हे बरोबर आहे, हे त्याचा आन्सर विद्यार्थी मित्रो. चला तर नेक्स्ट व्हिडिओ पाहू. नेक्स्ट एक्झाम्पल, वाङ्मयाचाराचे अभिव्यक्त माध्यम कोणते, तर त्याचा आन्सर आहे भाषा, option D is a correct. मग आता परत डॉक्टर देवल यांच्या मते संप्रेषण म्हणजे काय, संप्रेषण म्हणजे एक प्रकारे कम्युनिकेशन, आपण एकमेकांमध्ये कम्युनिकेशन करतो तशा प्रकारे ते कम्युनिकेशन असतं विद्यार्थी मित्रो. तर त्याच्या आन्सर येईल अवबोधन, option number C it is a correct answer. मग आता पुढे जाऊ. वर्गात पाठ शिकवण्यासाठी माध्यमांची निवड करताना शिक्षकांनी पाठाचे उद्दिष्टे, विद्यार्थ्यांचा वयोगट, वापरल्या जाणाऱ्या माध्यमांविषयी ज्ञान व डॅश डॅश लक्षात घेतले पाहिजे. मग पहा आता काय काय येईल, अध्यापन पद्धती येईल का नाही, शैक्षणिक साहित्य नाही, समूह माध्यम, मूल्यमापन व्यवस्था. पहा आता इथे काय येईल आन्सर त्याचा, मूल्यमापन व्यवस्था, it is a correct answer. नंतर मूल्यमापन व्यवस्था त्याचा आन्सर विद्यार्थी मित्र. पाहता मग नेक्स्ट, ट्रॅफिक सिग्नल हे संप्रेषणाचे उदाहरण आहे. म्हणजे पहा आता ट्रॅफिक सिग्नल कोणत्या म्हणजे आता संप्रेषणाचे टाईप्स असतात, formal, informal, verbal, non verbal. मग त्यामध्ये नॉन व्हर्बल पण असतो. मग जो नॉन व्हर्बल आहे त्यामध्ये आपण जे काही फेशियल एक्सप्रेशन्स, हॅप्टिक्स, कायनेसिस, नंतर बॉडी लँग्वेज या प्रकारचे जे असतात. मग आता इथे ट्रॅफिक सिग्नल जे आहे ते इकडे ऑप्शनमध्ये नॉन व्हर्बल येईल विद्यार्थी मित्र. त्याचा आन्सर काय येईल? नॉन व्हर्बल, म्हणजे option B it is a correct answer आहे. त्यानंतर नेक्स्ट, एखाद्या मॉलमध्ये गिराईक येतात व ते आपल्या सामायिक हिताच्या बाबतीचीच <clears throat> एकमेकांमध्ये देवाणघेवाण करतात व त्या समूहाच्या कृती स्थिरपणे वृद्धिंगत होत जातात. हे कोणत्या समूहाचे उदाहरण होय? तर याच्या आन्सर विद्यार्थी मित्र मुक्त. याच्या आन्सर येईल मुक्त. नेक्स्ट पाहता, नेक्स्ट काही वेळा समूह माध्यमाच्या चुकीच्या मागणीला लावतात, कारण तेथे ग्राहक हेट्रोजिनियस असतो, त्याच्यात ग्राहक हेट्रोजिनियस बहुजिनियस असतो. मग नेक्स्ट आता 11वा जे विद्यार्थी मित्रो त्यात तो मी स्किप करतो. नंतर पाहता मग नेक्स्ट जे आहे ते काही टोपलीचे उदाहरण पाहता. टोपलीचे एक्झाम्पल जर आपण कन्सिडर केला तर एका टोपलीत असलेली सर्व फुले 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 सॉरी फुले रांगेत उभ्या असलेल्या पाच व्यक्तींच्या व्यक्ती म्हणजे सपोज that आता खालचं जे वाचलं आपण, सपोज that पहिल्या जर सपोज 5 बरोबर, नंतर म्हणजे एका टोपलीत असलेली सर्व फुले रांगेत उभ्या असलेल्या 5 व्यक्तींना पुढीलप्रमाणे वाटले, बरोबर. दुसऱ्या व्यक्तीस दुसऱ्यापेक्षा निम्मे फुले, म्हणजे जो पहिला आहे त्याच्यापेक्षा निम्मे, नंतर त्याच्यापेक्षा निम्मे, त्याच्यापेक्षा निम्मे, बरोबर. मग पाचव्या व्यक्तीस एक फूल मिळते, बरोबर. मग असं विचार करा, आता असं विचार करा, हे पाहता एक मिनटं पहा. मग आता जर सपोज पहिला, जर सपोज आपण असं जर विचार केला तर पाचव्या व्यक्तीस एक फूल मिळते, म्हणजे पाचव्याला जर एक असेल, बरोबर, पाचव्याला एक आहे, त्याच्यापेक्षा डबल येईल ना तो, म्हणजे 2 येईल, नंतर 4 येईल, नंतर 8, नंतर 16, बरोबर. मग यांची काय करायची, बेरीज करून घ्यायची. मग हे जे आन्सर येईल विद्यार्थी मित्र ते काय येईल, व्यवस्थित लिहितो मी. पहा मग आता पहिला एक, सॉरी, पहिला एक पाचव्याचा, नंतर दुसरा 2, नंतर 4, नंतर 8, नंतर 16. मग यांचा आन्सर किती येईल, 16 आणि 8 24, 24 आणि 4 28 आणि 2 30 आणि 1 31. याचा आन्सर काय येईल, 31 येईल विद्यार्थी मित्रो. अशा प्रकारे हा पाहता मग आन्सर काय येईल, एक मिनिट, मग याचा आन्सर काय येईल 31. Option number 1 is a correct answer. मग आता मग इथे अजून आता मग पुढे आपण जाऊ.